शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आजच्या जगात आपण आपलं शेती किंवा शेती व्यवसायावर जसं प्रेम दाखवतो तेच प्रेम आपण आपल्या जोड व्यवसायावर सुद्धा दाखवतो. मग ते कुक्कुटपालन असो, शेळीपालन असो किंवा दुग्ध व्यवसाय. आणि असाच एक जोड व्यवसाय म्हणजे मत्स्य व्यवसाय किंवा मत्स्य संवर्धन. हा व्यवसाय सुद्धा आजकाल एक महत्त्वाचा विषय बनत चाललाय. आजचा आपला विषय सुद्धा याच अनुषंगाने आहे. आजचा आपला विषय आहे गोड्यापाण्यातील मत्स्यसंवर्धन, पाणी आणि खाद्य व्यवस्थापन. या विषयाची महत्त्वपूर्ण माहिती देण्याकरता आज आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर सचिन बेलसरे, सहाय्यक प्राध्यापक, मत्स्य विज्ञान महाविद्यालय, नागपूर इथून.
नमस्कार.
सर, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. तर सरळ विषयाला हात घालूया आणि आजचा जो आपला विषय आहे की गोड्यापाण्यातील मत्स्य संवर्धन यासाठी पाणी आणि खाद्य व्यवस्थापन याचं महत्त्व काय आहे आधी आम्हाला सांगा.
एक जसं आपण म्हटलं त्याप्रमाणे शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून मत्स्य व्यवसायाकडे सध्या स्थितीत बघितलं जातं. कुठलाही व्यवसाय जेव्हा आपण म्हणतो शेतीपूरक व्यवसाय, हा जर किफायतशीर करायचा असेल मत्स्य व्यवसाय तर आपल्याला कमीत कमी वेळेत कमीत कमी जागेत भरघोस असं जर उत्पादन घेऊ शकलो तरच त्याला आपण किफायतशीर मत्स्य व्यवसाय असं म्हणू शकू. आणि किफायतशीर मत्स्य व्यवसायासाठी मासा ज्या वातावरणात राहतो, जे म्हणजे पाणी, त्या पाण्याची प्रत राखणे फार महत्त्वाचं आहे. पाण्याची प्रत जर आपण व्यवस्थित राखू शकलो नाही तर माशाच्या वाढीवर विपरीत परिणाम होईल. शिवाय मत्स्य तलावात रोगराई सुद्धा पसरू शकते. आणि त्यासोबत सोबत मासा जे खाद्य खाऊन तो वाढत असतो, या खाद्याचे नियोजन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. नैसर्गिक खाद्यासोबतच पूरक खाद्यसुद्धा आपण मत्स्यशेतीत देतो. आणि जर आपण पूर्ण मत्स्यशेतीच्या खर्चाचा जर आपण विचार केला तर पन्नास ते साठ टक्के खर्च हा पूरक खाद्यावर होतो. आणि पूरक खाद्य जर जास्त प्रमाणात टाकण्यात आलं तर ते मग शिल्लक राहिलेलं खाद्याचं पा पाण्यामध्ये प्रदूषण तयार होतं आणि प्रा इतर वायू तयार होतात आणि माशाच्या वाढीवर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे पाण्यासोबत खाद्याचे व्यवस्थापन हे किफायतशीर मत्स्य शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.
तर सर, आपल्या उत्तरावरून एकूणच असं लक्षात येत आहे की पाणी आणि खाद्य हे सगळ्यात महत्त्वाचे घटक आहेत जर मत्स्य संवर्धन करायचं असेल तर.
अगदी बरोबर. पाणी, कारण मासा ज्या वातावरणात राहतो ते म्हणजे पाणी आणि खाद्य, नैसर्गिक खाद्य आणि पूरक खाद्य ह्या दोन्ही गोष्टी, तिन्ही गोष्टी जर जुळून आल्या तर मासा हा कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त वाढेल, जेणेकरून आपल्याला हा व्यवसाय किफायतशीर असा करता येईल.
हं. सर, मग पाण्याच्या गुणधर्माकडे वळूया की आपण म्हणालात की पाण्याचे गुणधर्म खूप महत्त्वाचे आहेत, तर असे काय गुणधर्म आहेत की जे आपण पाहायला पाहिजे?
मत्स्यशेतीमध्ये पाण्याच्या गुणधर्माबद्दल जर बोलायचं झालं तर भौतिक, रासायनिक आणि जैविक ह्या तीन गुणधर्म फार महत्त्वाचे ठरतात.
हं.
भौतिक गुणधर्मामध्ये जसं पाण्याची खोली, पाण्याचे तापमान, शिवाय पाण्याची पारदर्शकता हे फार महत्त्वाचे ठरते. आणि तलावात येणारा प्रकाश साधारण दोन ते अडीच दोन मीटर ते अडीच मीटर किंवा तीन मीटरपर्यंत मत्स्य तलाव खोल असावा. प्रकाश, माश्याला लागणारा प्रकाश हा त्याच्या जीवन अवस्थेवर अवलंबून असतो. शक्यतो तलाव हा आपला अशा ठिकाणी असावा जिथे भरपूर सारा सूर्यप्रकाश पड पडत असावा. साधारण हजार ते आठ हजार लक्स जे प्रकाश मोजण्याचं you unit आहे, एवढा प्रकाश हा मत्स्यशेतीसाठी आवश्यक असतो. जर आपण तापमानाचा विचार केला तर एक साधारण अठ्ठावीस अठ्ठावीस डिग्री ते बत्तीस डिग्री सेल्सिअस एवढं तापमान हे माशाच्या वाढीसाठी आणि त्याच्या दैनंदिन प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. आणि जर तापमान शक्यतो उन्हाळ्यामध्ये तापमान वाढू शकतं, पण पाण्या वा हवेच्या तापमानापेक्षा पाण्याचे तापमान हे कमी असतं. आणि त्याच्यासोबत सोबत जी पारदर्शकता आपण म्हणतो की आपण पाण्याकडे तलावात पाहिल्यानंतर जर ती पारदर्शकता पाण्याची साधारण तीस ते चाळीस सेंटीमीटर असावी. त्याच्यापेक्षा जास्त पाणी जर पारदर्शक असेल तर मग पा तलावातील पाणी हे ना माश्याच्या वाढीसाठी योग्य नाही असं आपलं म्हणता येईल, कारण पा पारदर्शकता ही तलावाची उत्पादकता दर्शविते. जर पाणी हे गढूळ चहाच्या रंगासारखं जर असेल तर ते पाणी माशाच्या वाढीसाठी योग्य नाही. पाण्याला थोडासा हिरवटसा रंग असणं गरजेचं आहे आणि तो पण एक हात टाकल्यानंतर, आपण तलावात हात टाकल्यानंतर तीस ते चाळीस सेंटीमीटरपर्यंतच आपला हात हात किंवा जी आपण तबकडी टाकू ती दिसायला पाहिजे. त्याच्यावर त्याच्या खालीसुद्धा जर तो हात किंवा तबकडी दिसत असेल तर याचा अर्थ पाणी हे पाण्याची पारदर्शकता माशाच्या वाढीसाठी योग्य नाही. आणि यासोबतच जसं भौतिक गुणधर्म त्याबद्दल त्याप्रमाणे रासायनिक गुणधर्म जर बोलायचं झालं तर पाण्याचा सामू पाण्याचा सामू जो आहे हा पाण्याची आम्लता किंवा अल्कता दर्शवतो. साधारण स सात पूर्णांक पाच ते आठ पूर्णांक पाच या दरम्यान पाण्याचा स सामू हा माशाच्या वाढीसाठी योग्य मानला जातो. जर पाण्याचा सामू नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला चुन्याचा किंवा खतांचा वापर करता येतो. सामूप्रमाणेच जर आपण बघितलं तर प्राणवायू प्राणवायू हा प्रत्येक प्राण्याला महत्त्वाचा असतो त्याच्या जीवना जीव जीवनात.
पाण्यातला जो प्राणवायू हा विरघळलेला प्राणवायू असतो आणि माशाला साधारण पाच मिलीग्राम ते दहा मिलीग्रामच्या दरम्यानचा प्राणवायू हा त्याच्या जगण्यासाठी व शिवाय त्याच्या वाढीसाठी, पूरक वाढीसाठी हा महत्त्वाचा ठरतो. आता प्राणवायू शक्यतोवर जर आपण मत्स्यबीज योग्य प्रमाणात साठवलं, खाद्याचं नियोजन व्य योग्य प्रमाणात केलं, अति खतांचा वापर नाही केला तर प्राणवायू हा तलावामध्ये योग्य प्रमाणात असतो. पण जर अचानक काही कारणामुळे जर पान प्राणवायू कमी झाला तलावातील तर मात्र माशाची मरतूक होऊ शकते किंवा बराच काळ जर प्राणवायू हळूहळू कमी होत राहिला तर माशाच्या खाण्यावर परिणाम होतो आणि न नक्कीच त्याच्या वाढीवरसुद्धा परिणाम होतो. जर अगदी सोप्या प्रमाणात जर आपल्याला प्राणवायू तलावातला वाढवायचा असेल आणि आपल्याला असं वाटतं की मासा पाण्याच्या पृष्ठभागाशी येऊन त्याचा वर येऊन श्वास घ्यायचा प्रयत्न करतो, अशावेळी आपण समजू शकतो की तलावातील प्राणवायू कमी झालेला आहे, त्यामुळे मासा वर येऊन प्राणवायू घ्यायचा प्रमाण प्रयत्न करतो. अशावेळी आपण तलावातनं एका बाजूनी पाणी काढायचं आणि तेच तलावात दुसऱ्या बाजूने टाकायचं, जेणेकरून हवेतला जो पान प्राणवायू आहे तो पाण्याच्या संपर्कात येईल. अशा प्रकारे प्रकारे प्राणवायू हा आपण तलावातला वाढू शकतो. त्याचप्रमाणे जर प्रगत शेतकरी शेतकरी असतील किंवा ज्यांच्याकडे म्हणजे सधन शेती करत असतील असे शेतकरी एरिएटर हे बा बाजारात उपलब्ध असतात, हे एरिएटरसुद्धा वापरू शकतो. या एरिएटर एरिएटरद्वारेसुद्धा तलावातील प्राणवायू हा वाढू शकतो. दुसरा ब जे रासायनिक घटकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घ घटक म्हणजे अमोनिया. अमोनिया हा माशासाठी फार हानिकारक असतो. अमोनियामुळे तलावातले प्राणी दूषित होऊन माशांना विविध आजार होऊ शकतात. शिवाय मोठ्या प्रमाणात जर अमोनिया वाढला तर अमो माशाची मरतूकसुद्धा होऊ शकते. अमोनिया जर आपल्याला तलावात कंट्रोल करायचा असेल तर आपण प्रतिजैविके वापरू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे खाद्य आपण माशाला टाकतो ते जर खाद्याचा वापर अति होत असेल आणि जर तलाव खाद्य शि मासा मासा संपूर्ण खाद्य संपू शकत नसेल आणि तलावात जर खाद्य श शिल्लक राहत असेल तर अशावेळी या तलावात खाद्य शिल्लक राहिल्यामुळे ते खाद्य कुजायला लागतं आणि कुजल्यामुळे अमो अमोनियाचे अमोनिया वायू हा तलावात वाढतो. मग वारंवार एक एक किंवा दोन महिन्यातनं तलावाचा जो तळ आहे त्याला चेनच्या साहाय्याने किंवा दोराच्या दोरखंडाच्या साहाय्याने ढवळून काढता येईल आणि पूर्णतः प्रयत्न करावा की तलावाचा तळ हा स्वच्छ राहावा, जेणेकरून तलावामध्ये अमोनियाचे प्रमाण वाढू नये. तर हे काही महत्त्वाचे जैविक भौतिक, रासायनिक आणि जैविक घटक आहे. जैविक घटकामध्ये आपण म्हणू शकतो माशाचे अन्न, ज्याला आपण म्हणतो की प्राणी प्लवंग आणि वनस्पती प्लवंग ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतात.
तर सर, आपण एक पूर्णपणेच एक आढावा दिला की पाण्याचे गुणधर्म कसे असावेत, भौतिक, रासायनिक, जैविक सगळ्याच बाबतीत आपण सांगितलं आणि फार बारीक गोष्टी आपण सांगितल्यात की किती गढूळ असावं पाणी, पारदर्शकता कशी असावी, की जे शेतकरी बंधू ज्याची काळजी घेतील आणि मत्स्य संवर्धनात त्यांना पुष्कळ मदत होईल. तर सर, पाण्याच्या गुणधर्मानंतर येऊया खाद्याकडे. तर आपण आम्हाला सांगावं की माशांचं जे खाद्य आहे ते नैसर्गिक खाद्य कुठलं असावं त्यांच्यासाठी?
माशाला नैसर्गिक खाद्याचा जर आपण विचार केला तर माशाचे नैसर्गिक खाद्य हे दोन प्रकारात मोडतं. एक जे असतं आपण म्हणतो त्याला वनस्पती प्लवंग आणि प्राणी प्लवंग. मत्स्यबीज सोडल्यानंतर साधारण पहिल्या आठवड्यात माशाला नैसर्गिक खाद्याची फार गरज असते. अशावेळी आपण एक दहा किलो शेणखत, सुके शेणखत प्रति गुंठा जर वापरले तर नैसर्गिक खाद्य जे आपण म्हणतो प्राणी प्लवंग, वनस्पती प्लवंग आधी तयार होईल आणि त्याच्यानंतर मग प्राणी प्लवंग तयार होईल. वनस्पती आणि वनस्पती प्लवंग प्लवंग तयार वारंवार तयार होण्याकरता दर आठवड्याला आपण चुन्या चुन्या आपला शेणाचा वापर, सुक्या शेणाचा वापर करू शकतो. पण जर मोठ्या प्रमाणात वनस्पती प्लवंग पाण्यात वाढायला लागले, सॉरी प्राणी प्लवंग पाण्यात वाढायला लागले तर अशावेळी मात्र आपल्याला खताची मात्रा कमी करण्याची गरजेची आहे. नैसर्गिकरित्या मासा जेव्हा छोटा असतो, अगदी ज्याला आपण म्हणतो जिरा, जिरा म्हणजे त्याची तोंडाचा आकार हा फार छोटा असतो, अशावेळी त्याला कृत्रिम तयार केलेलं खाद्य किंवा आपण तयार केलेलं खाद्य त्याला खाता येणार नाही. त्यामुळे त्या अशावेळी त्याला नैसर्गिक खाद्य हे फार महत्त्वाचं असतं आणि नैसर्गिक खाद्य पाण्यात खतांची मात्रा देऊन आणि व्यवस्थित पाण्याची निगा घेऊन आपण हे नैसर्गिक खाद्य तयार करू शकतो. असं प्रकारे तयार झालेलं वनस्पती खाद्य, या वनस्पती खाद्यावर मग प्राणी प खाद्य वनस्पती प्लवंगावर प्राणी प्लवंग तयार होतात आणि हे अशा प्रकारचे खाद्यच हे माशाचे नैसर्गिक खाद्य आपण म्हणू शकतो.
सर, यासोबत आम्हाला सांगा की आपली चर्चा जेव्हा सुरू झाली होती तेव्हा पहिलं एक उत्तर तुम्ही दिलं होतं, त्यात पूरक खाद्याचा आपण एक विषय काढला होता. तर नैसर्गिक खाद्यासोबतच पूरक खाद्य देणं सुद्धा गरजेचं आहे की मग कधी द्यायचं ते, त्याबद्दल सांगा.
जर आपण पारंपरिक मत्स्यशेती करत असू, म्हणजे जिथे आपण मत्स्यबीजाची साठवणूक ही फार कमी प्रमाणात करतो, म्हणजे एका मीटर स्क्वेअरला आपण साधारण एक ते दोन नग मत्स्यबीज ज्या ठिकाणी टाकतो, अशा ठिकाणी आपल्याला पूरक खाद्याची एवढी गरज पडणार नाही. कारण नैसर्गिक खाद्य आपल्या तलावाचा आकार मोठा असेल, नैसर्गिक खाद्य हे तलावातील नैसर्गिक खाद्य माशाच्या वाढीसाठी पोषक ठरू शकतं. पण जेव्हा आपण सधन किंवा अर्धसधन मत्स्यशेती करतो, जिथे आपण तलावात एका मीटर स्क्वेअरमध्ये चार ते पाच नगच्या जवळपास मा मत्स्यबीज सोडतो किंवा त्यापेक्षा जास्त मत्स्यबीज सोडतो. अशावेळी मात्र नैसर्गिक खाद्य हे हे फक्त नुसतं नैसर्गिक खाद्य हे माशाच्या वाढीसाठी पूरक ठरणार नाही. अशावेळी मात्र आपल्याला त्याला कृत्रिम खाद्य देणे गरजेचे आहे. आणि कृत्रिम खाद्य जवळपास मी आधी सांगितल्याप्रमाणे पन्नास ते साठ टक्के खर्च मत्स्य म म मत्स्य व्यवसायातला हा खाद्यावर होतो. त्यामुळे कृत्रिम खाद्य निवडताना काही गोष्टींचा आपल्याला नक्कीच विचार करावा लागेल. आणि ज्याप्रमाणे कुठलाही बहु बहुतांश लोकांचा असा समज आहे की मासा पाण्यात राहतो, नदी नाल्यांमध्ये मासा मिळतो, त्याला कुठे कृत्रिम खाद्य मिळतं, तर त्याला नैसर्गिक खाद्य, कारण तो एरिया खूप जास्त असतो आणि मासे संख्या कमी असते आणि सगळेच मासे एकसारखे वाढत नाही.
हं.
आपल्याला मात्र इथे कमीत कमी जागेत जास्तीत कमीत कमी वेळेत एकसारखे मासे जास्त प्रमाणात वाढवायचे, असं जर आपल्याला करायचं तर आपल्याला त्याला खाद्य देणे हे गरजेचेच आहे. मी इथे आवर्जून सांगेल, पूरक खाद्य म्हणून बहुतांश लोकांना असं वाटतं कोणी ब्रेडचा चुरा टाकतं, भाताचा कोण कच्चा भात टाकतं, भाजी भा भाजीपाले टाकतं, हे माशाचं खाद्य नव्हे.
हं.
त्यामुळे या गोष्टीचा वापर टाळावा. मग किंवा आम्ही तर वारंवार माशाला चपाती देतो किंवा कोणी भात टाकतं किंवा काही टाकतं तरी आमचा मासा का वाढत नाही. त्याचं कारण एक आहे, कारण ते माशाचं खाद्य नाही.
हं.
माशाला पोषक असं खाद्य दिल्याशिवाय तो कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त वाढणार नाही.
तर सर, एक महत्त्वाची बाब तुम्ही सांगितलीत की सगळ्यात जास्त खर्च, पन्नास टक्क्याहून जास्त खर्च फक्त खाद्याचा लागतो त्याला. तर सर आम्हाला सांगा की आपण आत्ताच सांगितलं की पूरक जे खाद्य आहे ते कसं निवडावं याबद्दल पण आपल्याला जरा विचार करायला हवा. तर कुठल्या अशा पद्धती आहेत की ज्यांनी आपण पूरक खाद्य निवडतो जेणे जेणेकरून आपल्या मासाला हानी नाही व्हायला पाहिजे?
माशामध्ये विविध प्रकार असतात. काही मासे शाकाहारी असतात, काही मासे मांसाहारी असतात.
हं.
आपण कुठल्या प्रकारचा मासा मत्स्य शेतीसाठी निवडतोय यावरनं आपल्याला कुठल्या प्रकारचे खाद्य वापरा वापरायला पाहिजे हे ठरवावे लागेल. जसं आता आपल्याकडे कटला, रोहू, मृगल या माशाची शेती सर्वसाधारण होते.
हं.
आता कटला, रोहू, मृगल यातले कटला हा शाकाहारी मासा आहे.
हं.
शाकाहारी मासा जेव्हा आपण वाढवत असतो अशा वेळी याला वनस्पती न जे प्रथिने मिळतात अशा प्रकारच्या प्रथिनाचं स्तोत्र असणारे घटक हे आपल्याला त्याच्या खाद्यात वापरावं लागेल.
हं. हं.
म्हणजे सगळ्यात
सर, तूर्त आपल्याला जरा थांबवतो कारण एका विश्रांतीची वेळ झाली आहे, पण आपली चर्चा आपण अशी सुरू ठेवूया. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मत्स्य संवर्धनाबद्दल चर्चा करतोय डॉक्टर सचिन बेलसरे यांच्यासोबत. तर सर, ब्रेकला जाण्यापूर्वी, विश्रांतीच्या आधी मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की पूरक खाद्य कसे निवडावे, याचं उत्तर आपण देत होतात, तर आम्हाला सांगावं.
मी सांगितल्याप्रमाणे कुठल्या माशाची खाद्यपद्धती काय आहे, म्हणजे तो मासा शाकाहारी आहे की मांसाहारी आहे, याच्यानुसार आपल्याला विविध घटक हे आपल्याला ठरवावं लागतील. दुसरं महत्त्वाचे म्हणजे माशाची खाद्याची पद्धत काय. मासा तलावात कुठला, जसा कटला हा पृष्ठभागावर राहतो, रोहू हा मध्यस्थ रा मध्ये राहतो आणि मृगल हा सगळ्यात खाली राहतो. त्यामुळे माशाची खाद्यपद्धती तलावात कुठला, तो पृष्ठभागाला राहून खाद्य खातो की मध्यभागी किंवा खाली, त्यानुसार आपल्याला कुठल्या प्रकारचं खाद्य लागेल, म्हणजे तरंगणारं खाद्य लागेल की बुडणारं खाद्य लागेल, हे आपल्याला ठरवावं लागेल. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे मत्स्य घटक वापरून असं आपण माश्याचं खाद्य बनवणार आहात, जसं आपण भाताचा कोंडा म्हणू शकतो किंवा सोयाबीन कोंडा म्हणू शकतो, परत शेंगदाणा ढेप म्हणू शकतो, किंवा जे काही आपल्याला प्रथिन सत्व तो वापरायचे आहे खाद्यामध्ये, त्यांची बाजारातली उपलब्धता, म्हणजे आपण ज्या भागात राहतो त्या भागात कुठल्या प्रकारचे असे वनस्पती किंवा याच्यातनं मिळणारे जे खाद्यप्रकार आहे ज्यात आपल्याला पाहिजे ते प्रोटीन त्याच्यात अस असायला पाहिजे, ही हे हे सहजरित्या उपलब्ध आहे का आणि त्याची किंमत, ती किंमत आपल्याला परवडणारी आहे का, या दोन गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे.
कुठले हम्म. हम्म.
यासोबतच सोबत आपल्याला जे खाद्य आपण माशासाठी तयार करणार आहोत ते खाद्यात जे पूरक पोषक तत्व आहे ते पोषक तत्व त्या खाद्यातनं माशाची क्षमता असायला पाहिजे की ते तो वापरू शकला पाहिजे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपण जेव्हा हे खाद्य तयार करू ते खाद्याची तयार केल्यानंतर प्रत्येक लहान माशाला हे वेगळ्या आकाराचं खाद्य लागतं, थोडा मोठ्या माशाला वेगळा, माशाच्या तो तोंडाच्या आकारानुसार खाद्याची साईज किंवा खाद्याचा आकार हा ठरवावा लागेल. बाजारात आपल्याला खाद्यप्रकार हे रेडीमेड मिळतात, पण प्र जसं आपण सधन शेतकरी, ज्याला आपण सधन शेती म्हणतो, सधन शेतकरी ते सगळ्या गोष्टी वापरू शकतो, पण पारंपरिक शेतकऱ्याला या गोष्टी वापरणं शक्य राहत नाही किंवा त्या फार खर्चिक ठरतात.
म्हणा किंवा हां हम्म. हम्म.
अशावेळी आपण आपल्या भागात जे उपलब्ध असेल, जसं भाताचा कोंडा उपलब्ध असेल किंवा सोयाबीन ढेप उपलब्ध असेल किंवा शेंगदाणा ढेप उपलब्ध असेल, हे समप्रमाणात मिक्सचर क मिक्स करून याचे गोळे बनवून आपण ते माशाला खाऊ घालू शकतो. अशा प्रकारे आपल्याला मत्स्य घटक,
पूरक जे खाद्य
पूरक घ खाद्याचे घटक, माशाची गरज, या सगळ्या गोष्टींचा विचार करून कुठल्या प्रकारचे खाद्य वापरायला पाहिजे हे आपल्याला ठरवता येईल.
सर, मग याचे प्रकार आणि नियोजन कशा पद्धतीने करायचं?
आता माशाचे जर आपण बाजारात जर बघितलं तर स्टार्टर फीड म्हणजे अगदी सुरुवातीचं फीडसुद्धा बाजारात उपलब्ध आहे किंवा जिरा खाद्य उपलब्ध आहे, अर्ध बोटुकली खाद्य उप उपलब्ध आहे, बोटुकली खाद्य उपलब्ध आहे, वाढीसाठी खाद्य उपलब्ध आहे आणि प्रजननक्षम माशासाठी सुद्धा खाद्य हे बाजारात उपलब्ध आहे. पण जेव्हा आपण मी आधी सांगितल्याप्रमाणे जर आपण छोट्या प्रमाणात मत्स्यशेती करत असू तर आपल्याला हे खाद्य परवडणार नाही. आपल्याला आपले खाद्य हे स्वतःच बनवावं लागेल. साधारण पहिले एक ते दोन महिने आपण नैसर्गिक खाद्यावर माशाची वाढ करू शकतो. नंतर मात्र मग आपल्याला खाद्य हे बनवावं लागेल. असे खाद्य बनवायसाठी आपण भाताचा कोंडा, शेंगदाणा ढेप किंवा आपण मक्याचा कोंडा ह्या गोष्टी समप्रमाणात मिक्स करून याचे गोळे करून माशाला खाऊ घालू शकतो. हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे खाद्य माशाला किती खाद्य घालायचं हे स माशाच्या वजनावर अवलंबून आहे. आपले आपण किती मासे सोडले, एका माशाचं वजन किती आहे आणि त्याच्या वजनाच्या किती पटीत आपल्याला खाद्य खाऊ घालायचं. साधारण दोन ते दहा टक्के इतक्या माशाच्या वजनापर्यंत त्याला आपण खाद्य द्यायला पाहिजे. सुरुवातीच्या काळात आपण त्याला थोडं जास्त खाद्य देतो कारण त्याचं वजन कमी असतं. नंतर नंतर त्याचं वजन वाढतं पण खाद्याचं प्रमाण हे प्रमाण वाढतं पण टक्का हा कमी होऊन जातो. मग आपल्याला एक गो एक काळजी घ्यायला पाहिजे मत्स्य खा खाद खाद्य निर खाद्य देताना की खाद्याची वेळ जेवढं स मला समजा एक किलो खाद्य एका दिवसातनं द्यायचं आहे तर एक किलो खाद्य एका वेळी न टाकता याला समप्रमाणात चार हिश्श्यात वाटायचं, सकाळी, दुपारी, संध्याकाळी आणि रात्री. आता आपण दिलेलं खाद्य मासा खातो आहे की नाही हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपण तलावामध्ये ट्रे लावू शकतो. त्या ट्रेमध्ये काही खाद्य सोडू शकतो आणि त्या ट्रेमध्ये एक तासानंतर आपण चेक करू शकतो की आपण दिलेलं खाद्य माशांनी खाल्लं आहे की नाही. त्याशिवाय जर माशांनी ते खाद्य पूर्णपणे खाल्लं असेल म्हणजे तर याचा अर्थ असा की आपण जे खाद्य माशाला टाकलेलं आहे ते खाद्य थोडं कमी पडतं, आपल्याला खाद्य वापरायला वाढवायला पाहिजे. पण आपण टाकलेलं खाद्य जर माशांनी खाल्लेलंच नाही आहे किंवा फार कमी खाल्लं आहे तर याचा अर्थ असा आपण समजू शकतो की आपण जे खाद्य टाकतो आहे ते माशाला जास्त होतं, आपल्याला खाद्याचं प्रमाण कमी करायला पाहिजे.
सर, तूर्त वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपलं आपली आपली उत्तरं, आपल्या चर्चा आपण अशा सुरू ठेवूया. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर सर, विश्रांतीला जाण्यापूर्वी पूरक खाद्य नियोजन याबद्दल आपण सांगत होतात, तर सर आम्हाला सांगावं की कशा पद्धतीने नियोजन करावं.
माशाला जर आपण गरजेपेक्षा कमी खाद्य दिलं तर माशाची वाढ होणार नाही आणि जर जास्त खाद्य दिलं तर खाद अन्न शिल्लक राहून ते कुजून माशामध्ये प्रदूषित वायू तयार होतील आणि माशाच्या वाढीवर विपरीत परिणाम होईल, रोग वाढू शकेल, पाण्याची प्रत ही खराब होऊ शकेल. त्यामुळे खाद्य नियोजन हे एकंद एकूणच मत्स्यशेतीत अतिशय महत्त्वाचा घटक असा मानला जातो. मी आधी सामा सांगितल्याप्रमाणे जेव्हा कधी अचानक वातावरणात बदल झाला, म्हणजे अचानकच ढगाळ वातावरण आलं आलं अशा वेळी संध्याकाळचं खाद्य नाही दिलं तरी चालेल, किंवा अचानकच पाऊस पडला त्यावेळी खाद्य नाही दिलं तरी चालेल, कारण ते खाद्य मासा खाऊ शकत नसतो अचानक जर पाण्याच्या तापमानात आणि याच्यात बदल झाला असला तर, किंवा अति थंडीच्या काळात मासा हा कमी खाद्य खातो, किंवा अति उष्ण तापमान असेल तर मासा कमी खाद्य खातो. तर अशा प्रकारे आपण खाद्याचं नियोजन करणं हे मत्स्यशेतीमध्ये फार गरजेचं ठरतं.
सर, यासोबतच मत्स्य संवर्धनात, मत्स्य व्यवसायात अशा कुठल्या समस्या आहेत ज्या शेतकरी बंधू भगिनींना येतात आणि त्याच्या काय उपाययोजना आहेत?
तर आता बरेच वर्षाच्या अनुभवानंतर आपण असं बोलू सांगू शकतो मी तुम्हाला की बहुतांश शेतकरी जेव्हा शेततलाव बांधतात तर शेततलाव हे ते शक्यतो जे सी पीच्या साहाय्याने वगैरे बांधतात, कारण ते कमी खर्चात होतं. पण जे सी पीने बांधलेले तलावमध्ये पाणी टिकून राहत नाही, कारण जे सी पी फक्त मातीवर माती चढवतो, बांध हा तयार होत नाही. आणि जेव्हा मातीवर माती चढतो चढवतो तेव्हा पक्का बांध तयार होत नसल्यामुळे मग कालांतरा करा कालांतराने बांध तुटतात, पाणी लिकेजचा प्रॉब्लेम त होतो तलावातनं. त्यामुळे शक्यतोवर तलाव हा ट्रॅक्टरच्या साहाय्याने खोदावा. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या तलावातील माती, कुठलीही माती पहिली दहा ते वीस सेंटर मा सेंटीमीटर माती हीच पोषक असते. त्यामुळे ती माती जेव्हा आपण ख खणणं सुरू करतो तलाव, ती माती बाजूला काढून ठेवायची, नंतर बाकीच्या मातीने बंधारा तयार करायचा आणि जी आधी माती काढलेली असेल ती आपण पृष्ठभागावर तलावाच्या पसरावी, जेणेकरून आपल्याला पाहिजे तशी उत्पादकता मिळू शकेल. दुसरी म सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बहुतांश शेतकरी मत्स्यबीज सोडताना थोडे गफलत करतात, म्हणजे चुकीने म्हणा किंवा माहिती नसल्यामुळे बहुता बहुतांश शेतकरी मत्स्यबीजाचा प्रकार ओळखण्यात चूक करतात. त्यामुळे आपण शक्यतोवर मत्स्य जिरे न साठवता बोटुकली ही साठवावी, कारण बोटुकली साठवण्या साठवल्यामुळे जगण्याचं प्रमाण जास्त राहतं आणि आपल्याला एकंदरच फायदा हा मत्स्यशेतीमध्ये होऊ शकतो, कारण जिऱ्यांचं मरतुकीचं प्रमाण हे खूप जास्त असतं. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी मी आधी बोललो आहे की माशाला वाढीसाठी नैसर्गिक खाद्यासोबत पूरक खाद्य हे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे जर आपण फार कमी प्रमाणात मत्स्यबीज सोडत असू तर आपल्याला पूरक खाद्य द्यायची गरज नाही, पण जर आपण मत्स्यबीज थोडे जास्त शो सो सोडतो आहे आणि आपल्याला जास्त प्र कमीत कमी वेळे वेळेत जास्तीत जास्त उत्पादन अपेक्षित आहे, अशा वेळी मात्र आपल्याला पूरक खाद्य देणे हे फार महत्त्वाचे आहे. पूरक खाद्यामध्ये भात, चपाती, ब्रेड हे माशाचे पूरक खाद्य नाही आहे. मी सांगितल्याप्रमाणे भाताचा कोंडा, ज्वा सोयाबीनचा कोंडा, शेंगदाणा ढेप, कुक्कूस म्हणतो ज्याला आपण कुक्कूस किंवा सोयाबीन ढेप, ह्या सगळ्या समप्रमाणात जर आपण वापरल्या तर आपल्याला योग्य प्रमाणात माशाची वाढ ही मिळू शकते. आणि खाद्य व्यवस्थापनाचाच आपण आपण आधी बोलल्याप्रमाणे जे खाद्य आपण टाकणार आहोत ते समप्रमाणात टाकावे आणि शक्यतोवर वातावरणात बदल झाला तर त्या दिवशी आपण खाद्य हे कमी करू शकतो. माशात तसे सर्वसाधारण रोगराई जर आपण पाण्याची प्रत राखू शकलो व्यवस्थित तर रोगराई होत नाही. पण आणि जैविक खतांचा वापर जास्त करावा करा करायला पाहिजे. आपण शेण रासायनिक खताचा वापर फार कमी करावा. त्यामुळे रासायनिक खतामुळे आपल्याला सुरुवातीला चांगला फायदा होईल, मात्र कालांतराने आपली जमिनीची प्रत ही कमी होत जाईल आणि एकंदरीत आपलं उत्पादन हे घटत जाईल. तर या सगळ्या गोष्टींचा विचार विचार शेतकरी मित्रांनी करायला पाहिजे. आणि मत्स्य व्यवसाय हा खरोखर एक शेतीला पूरक आणि जोडधंदा हा नक्कीच ठरू शकतो. मत्स्य व्यवसाय जर आपण मत्स्यशेतीमध्ये आपण शेतात करत असू तर आपल्या प शेताच्या आजूबाजूची पाण्याची पातळीसुद्धा चांगली राहू शकेल आणि आपण या तलावातलं पाणी मग शेतीला जर वापरत असू तर आपल्याला इथे नक्कीच असं एक चांगल्या प्रकारचं जे ज्यामध्ये खतांची मात्रा असे असं पाणी आपण शेतीला वापरल्याने आपल्या शेतीला पण त्याचा फायदा नक्कीच होऊ शकेल.
सर, आपण खूप महत्त्वाची माहिती दिलीत मत्स्य संवर्धन, पाणी आणि त्याचा त्याच्यासोबतच खाद्य व्यवस्थापन याविषयी. आणि निश्चितच आमचे जे शेतकरी बंधू भगिनी आहेत ते आपल्या शेती व्यवसायासोबतच यात सुद्धा म्हणजे मत्स्य संवर्धनात सुद्धा एक सशक्त व्यवसाय बघतील, यात काही शंकाच नाही. डॉक्टर सचिन बेलसरे सर, कृषीदर्शन कार्यक्रमात येण्याबद्दल आपले खूप खूप आभार.
नमस्कार.